गेल्या काही वर्षांपासून आपण PDM आणि ऑर्गॅनिक पोटॅश आणि बायो पोटॅशबद्दल बरेच काही ऐकले असेल. आज आपण जाणून घेऊ PDM बाबत की हे काय आहे, याला कसे बनवले जाते, याचे फायदे काय आहेत आणि का पोटॅश रोपाची चांगली वाढ आणि उत्तम पिकासाठी जरुरी आहे. Zuari FarmHub घेऊन आले आहे Farm Potash PDM. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊ हे PDM काय आहे आणि ते येते कुठून. PDM याला मोलॅसिसमधून निघालेले पोटॅश पण म्हणले जाते. पोटॅशियम हे उर्वरकाचे एक स्रोत आहे. ही नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक पद्धत आहे जे आपली माती आणि पिकासाठी सगळ्यात सुरक्षित आणि असरदार आहे. Zuari FarmHubमध्ये उच्च गुणवत्ता मानके आणि कच्च्या मालाचे नियमित परीक्षण करत असल्यानेच आम्ही आपल्याला उच्च गुणवत्तेची उत्पादनं देतो. सरकारी नियमानुसार Zuari FarmHub PDM बनवण्यासाठी 18% जास्त K2O असलेल्या ॲशचाच उपयोग करते. जय किसान फार्म पोटॅशचे दाणे पूर्णपणे शुद्ध पोटॅश ॲशनी बनवले जातात आणि यात कोणतीही बेंटोनाइट क्ले मिसळली जात नाही, ज्यामुळे आपल्या पिकाला शुद्ध पोटॅशची पूर्ण ताकद मिळते. सहजपणे शोषक. PDM मध्ये पोटॅश पोटॅशियम ऑक्साईडच्या स्वरूपात असते, ज्यांनी झाडं ते सहजपणे शोषण करतात. क्लोरीनपासून संरक्षण. PDMचे पोटॅश ऑक्साईड फॉर्म झाडांना क्लोरीनच्या हानिकारक प्रभावापासून वाचवते. क्लोरीन संवेदनशील पिकांसाठी उत्तम आहे. बटाटा, टोमॅटो आणि तंबाखू सारख्या पिकांसाठी PDM सगळ्यात उत्तम आहे, कारण यात क्लोरीन नसते. मातीसाठी फायद्याचे. PDMचा उपयोग मातीला नुकसान नाही पोचवत, उलट तिला नरम आणि सुपीक बनवते. पिकाच्या गुणवत्तेत सुधार. PDMमुळे पिकं, फळं आणि भाज्यांचा आकार, चव, रंग आणि मूल्य वाढते. PDM पिकामध्ये पाण्याचे संतुलन टिकवते, ज्यामुळे दुष्काळासारख्या परिस्थितीत पण रोपं जिवंत राहू शकतात. आता वेळ आली आहे PDM निवडण्याची, जे आपल्या माती आणि पिकाला देईल योग्य पोषण आणि उत्कृष्ट परिणाम. PDM पोटॅशचा नैसर्गिक पर्याय, जी आपल्या पिकाची खरी ताकद आहे.